लोककलेची एक आणखी खासियत आहे की बोली भाषा. बोली भाषा मोठ्या प्रमाणावर वापरली जाते, पण बोली भाषेला साहित्य संमेलन असेल किंवा असे काही तत्सम प्रकार असतील तर त्यामध्ये हवं तेवढं स्थान मिळत नाहीये. तर
खरं म्हणजे ही अतिशय चिंताजनक बाब आहे. संपूर्ण भारतामध्ये हजारोंच्या वर बोली आहेत आणि असं असताना देखील साहित्य शारदेच्या प्रांगणामध्ये किंवा साहित्य शारदेच्या मंदिरामध्ये या बोली भाषेंना प्रवेशद्वारावरच अटकाव झाल्यासारखी स्थिती आज पूर्ण महाराष्ट्राची नाही तर भारताची आहे. वेगवेगळ्या बोलींनी महाराष्ट्रही समृद्ध आहे, ज्याच्यामध्ये खानदेशी आहे, वायदेशी आहे, वारली आहे, कातकरी आहे, अनेक बोली आहे. जर दर दहा मैलावर बोली भाषा बदलते आणि असं असून देखील संपूर्ण भारतामध्ये डॉक्टर गणेश देवींसारखे संशोधक बोली भाषेंवर काम करतात, परंतु बोली भाषेंच्या संदर्भात व्हावं तितकं काम ना भारत सरकारकडून झालं ना बोली भाषेच्या संदर्भातला हा जो सेन्सस तयार व्हायला हवा होता तो सेन्सस आता अलीकडच्या काळामध्ये त्याच्या संदर्भात ठोस पावलं उचलली गेलेली आहेत, परंतु ज्याला प्रमाण भाषा म्हणतो त्या प्रमाण भाषेच्या या साहित्य संमेलनांमध्ये बोली भाषा उपेक्षित राहते, दलित साहित्य उपेक्षित राहतं, ग्रामीण साहित्य उपेक्षित राहतं, त्यानंतर आदिवासी साहित्य उपेक्षित राहतं, लोकसाहित्य उपेक्षित राहतं आणि ही वस्तुस्थिती आहे. त्याचं सर्वात मोठं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे हा सगळा जो साहित्य व्यवहार आणि एकूणच साहित्याची जे साहित्यातले धोरण आहेत ते साहित्यातले धोरण आणि साहित्य व्यवहार पाहणारी मंडळी ही अभिजन वर्गातली असल्यामुळे इथे बोलीभाषा किंवा बोलीभाषेचं साहित्य किंवा बोलीभाषेतले कलाप्रकार, लोकसाहित्य, लोकसाहित्यातले कलाप्रकार, लोककलाचे प्रकार या सगळ्यांना एक गौणत्व आलेलं आहे की किंवा त्यांना एक उपेक्षित अशा पद्धतीचं, तुम्ही जर गेल्या अनेक वर्षातली साहित्य संमेलनं पाहिली तर फार अपवादात्मक परिस्थितीमध्ये लोकसाहित्य किंवा ग्रामीण साहित्यांवर परिसंवाद झालेले आहेत. त्याचं कारण असं आहे, साहित्य शारदेच्या मंदिरामध्ये घंटानाद करण्या इतकं सुद्धा स्वातंत्र्य या ग्रामीण आदिवासी बांधवांना आणि दलित बांधवांना, उपेक्षित बांधवांना, भटक्या विमुक्तांना आजपर्यंत मिळालेलं नाही.
म्हणजे हे स्थान मिळावं म्हणून काय केलं पाहिजे मग?
हे स्थान मिळावं म्हणून आपला जो साहित्याकडे बघण्याचा जो अप्रोच आहे तो अप्रोच बदलला पाहिजे. जे लिखित आहेत तेच साहित्य अशा प्रकारचा जो एक भ्रामक समज आपण करून घेतलेला आहे, विशेषतः साहित्य क्षेत्रातल्या काही दुड्ड दुड्डाचार्यांनी तो समज चुकीचा ठरवला पाहिजे. त्याचं कारण असं, केवळ लिखित साहित्य हे साहित्य नाही, तर मौखिक साहित्य हा मूळ साहित्याचा आत्मा आहे. आणि मौखिक साहित्य हे कृष्णा कोयना भीमा भामा या नद्यांसारखं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून वाहत राहिलं आणि ते वाहत राहणारं जे साहित्य आहे मौखिक साहित्य, त्या मौखिक साहित्याच्या परंपरेतून पुढे लिखित साहित्याची निर्मिती झाली, आविष्कार झाला. त्यामुळे आपण आपल्या मूळ माईला, आपण आपल्या मूळ आईला, आपण आपल्या मूळ मातीला आणि मातीच्या स्वप्नाला आणि मातीच्या बोलांना विसरत आहोत की काय, अशा पद्धतीची एक स्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आणि मुक्त अर्थव्यवस्था, जागतिकीकरण यामुळे तर दिवसेंदिवस या संपूर्ण लोकसमूहाचे, लोकसंस्कृतीचे प्रश्न अधिकाधिक जटिल होत चाललेले आहेत आणि समाजामध्ये एक वेगळे प्रकारचं, एका वेगळ्या प्रकारचं तुटलेपण या निमित्तानं आलेलं आहे. आपण इव्हेंट करतो पण महोत्सव करत नाही आहोत. आपण शोज करतो परंतु आविष्कार जे नैसर्गिकरित्या व्यक्त होणं आहे ते व्यक्त होणं नाही आहे, केवळ सादरीकरण आहे. त्या सादरीकरणामध्ये कौशल्य आहे, पण त्या सादरीकरणामध्ये कौशल्य असलं तरी सादरीकरणाला आत्मा नाही आहे, केवळ शरीर आहे. हे दुर्दैवी बाब आहे. आणि आपल्याकडच्या सगळ्या सांस्कृतिक क्षेत्रातील या बाबींचा विचार केला तर आपल्याला हेच म्हणावं लागतं की आपण आत्मा हरवलेला सादरीकरण आणि आत्मा हरवलेलं सादरीकरणाचं केवळ कौशल्य, केवळ कलाकुसर सादर करत आहोत. ती प्रत्यक्ष कला आणि जीवनानंद देणारी कला किंवा आपल्या मूल्यांसोबत जाणारी कला असं त्याचं स्वरूप नाही आहे.